तर मित्रांनो मी आज आलो होतो लाडके ग्रुपच्या गोठ्यावरती माझ्यासोबत आहेत पिंटू नाना बोराटे तुम्ही पाहिला असल सेन्सर केसरीसाठी अँटेना सिस्टीम अँटेना मात्र डुलत होता त्यामुळे आपण खूप दोऱ्या बांधल्या पण नानांनी एक आयडिया लावली पाहूया त्यांच्याकडून काय आयडिया केली नाना हे असं आपण हे केलं ह्या दोन पट्ट्या घेतल्या बरं हे जरी आपण कुठल्या गाड्याचे कुठं बोला असलं काय असलं तरी ऍडजस्टमेंट आपण करू शकतो ओके या ठिकाणी आपल्या दुरीचं हे असल्यामुळे ह्या ठिकाणी इकडे एक दोन आठ आठ इंचाचे रॉड लावले आपल्या आठ इंचा रस असल्यामुळं आठ आठ इंचा रोड लावले आणि एक हे बनवलं जसं आपण गाड्याच्या साठ्याला झेंडा लावण्यासाठी बनवतो ना त्या पद्धतीने बनवलं त्याच्यामध्ये आपण काठी टाकली त्याच्यातून पाहू शकतो हा पाना मी ऑनलाईन मागवलेला आहे काय सडलेबल नाही हे लावलं तर ही काठी आपण अशी काढू शकतो ओके तर पाहूया पाना सोन्याचा वाटतोय मला पण सोन्याचा नाहीये असं मला नानांनी सांगितलंय तर मित्रांनो पाहू शकता यांच्यामुळं काय होतंय दोऱ्या बांधायची गरज नाही आणि हात किती जरी हलवला हा पाहूया जुगाड बघा लाडक्या ग्रुप मोशी यांनी हे मात्र जुगाड केलेलं आहे